Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे उन्हाळा स्पेशल बटाट्याच्या कीसाचे पापड इतके मस्त झालेले आहेत, टेस्टी झालेले आहेत अगदी, आणि बनवायला पण अगदी सोपे आहेत. अगदी नवीन प्रकार आहे, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण कसे बनवायचे आहे ते. आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, तर आपण वर्षभरासाठी उपवासाचे पापड म्हणा किंवा इतर आपण उडदाचे पापड, कुरडया, पापड्या असे विविध प्रकारचे सांडगे आपण बन वर्षभरासाठी बनवून ठेवतो. तर आज आपण बटाट्याचा म्हणजे उपासाच्या किसलेल्या बटाट्याच्या पापड्या हे आपण बनवणार आहोत. अगदी नवीन प्रकार आहे, खूप छान रेसिपी आहे, अगदी पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी मी हे चार मोठे बटाटे घेतलेले आहे, आता चांगले धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे सोलून घेऊया. बटाटे आपण सोलून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये घातलेले आहेत. जेव्हा आपण हे वर्षभरासाठी ना जे पदार्थ बनवून ठेवतो तर त्याच्यासाठी सगळे ताजं साहित्य वापरा तुम्ही. हे मी ताजे बटाटे आणलेले आहेत आणि लगेच आपण हे करून घ्यायचं आहे. अगदी खूप दिवस झालेले बटाटे वापरू नका, नाहीतर आपले पदार्थ बिघडू शकतात. आता हे आपण किसून घ्यायचं आहे. किसून घेताना आपण ही मोठ्या भोकाची जी ही आहे किसणी आहे त्याच्याने किसून घ्यायचं आहे, म्हणजे असा फार लगदा होणार नाही. मग आपण बारीक ह्याने हे केलं ना तर पापड आपले चिकट असे होऊ शकतात. तर त्याच्यासाठी हे मोठ्या भोकाच्या किसणीने आपण हे किसून घ्यायचं आहे. बटाटा किसताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जो किस आहे तो आपल्याला असा लांब लांब पाहिजे बटाट्याचा, त्याच्यामुळे बटाटा आपण हा असा आडवा ठेवायचा आहे, त्याच्यामुळे आपले असे लांब सडक असे त्याचं किस येईल. आपण सर्व बटाटे आता हे किसून घेतलेले आहे. आता आपण हे तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्यामधला जो स्टार्च आहे तो निघून जाईल. मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. हे मोठ्या आकाराचं भांडं आहे आणि निम्म्याच्या वर हे पाणी आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा मीठ घालूया आणि एक छोट्या लिंबाचा रस घातलेला आहे, त्याच्याने आपला हे पापड खूप छान होतील. अगदी मिक्स करूया. मीठ आणि लिंबू आता पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. हे बटाट्याचा किस मी तीन चार पाण्याने चांगला धुवून घेतलेला आहे. बघू शकता का इतका मस्त अगदी स्टार्च पण गेलेला आहे. आणि आपण जेव्हा बटाटे आपण किसतो तेव्हा कसा हा अगदी लांब लांब छान असा किसून झालेला आहे.
पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा कीस घालूया. जेव्हा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करताल तर तेव्हा एकदम हे सगळं घालायचं नाहीये, आपल्याला जेवढं आपण शक्य आहे तेवढंच आपण ह्याच्यामध्ये कीस घालायचा आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि मोठ्या विस्तवावरती आपण हे पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे हलवून घेऊया. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर आपण करणार असोत तर थोडा थोडा बटाट्याचा असं दोन तीन वेळा केलं तरी चालेल. आणि त्याच पाण्यामध्ये आपण हे बटाटे किसलेले बटाटे काढून परत त्याच्यामध्ये दुसरे ब-, किसलेले बटाटे पण घालू शकतो. आता पाच मिनिटं हे शिजवून घेऊया. मी ही एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीवरती आता आपण हा बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. झालेली आहे, बटाटा शिजला आहे की नाही कसं समजणार, तर आपण हे घ्यायचं आहे आणि हे आपण फोल्ड करून बघायचं आहे. हे तुटता कामा नये, तुटलं नाहीये म्हणजे हा बटाटा शिजलेला आहे. विस्तव आपण बारीक करूया आणि हा सगळा किस आपण आता चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्ये आपण काढून घेतलेला आहे. थोडंसं आता हे थंड होऊ दे, थोडंसं मोकळं मोकळं केलेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये आपण दुसरा सुद्धा किस राहिलेला आहे तो घालू शकतो. आता ह्याच्यातलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. आपण एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. आपण एक टेबलस्पून हा किस घेतलेला आहे. हा असा प्लास्टिकवरती ठेवायचा आहे आणि हा थोडासा असा चमच्यानीच पसरवून घ्यायचा आहे आणि त्याला छान असा गोलाकार द्यायचा आहे. आपण बघू शकता याला छान असा गोलाकार दिला आहे. अशा प्रकारे आपण हे किसलेल्या बटाट्याचे पापड प्लास्टिकवरती घालून घ्यायचे आहेत. आता आपले हे सर्व पापड घालून झालेले आहे. चमच्याने आपण जेव्हा पापड घालतो तेव्हा आपण असं फार पातळ पण घालायचे नाही आहेत किंवा खूप जाड पण असे घालायचे नाही आहेत. मध्यम आकाराचे हे असे जाडीला असे बनवायचे आहेत. हे बघू शकता आपण, इतके मस्त झालेले आहे. आता आपण हे वाळवायला ठेवूया. आपले बटाट्याच्या किसाचे पापड आता हे सुकलेले आहे. आता हे आपण तळून बघूया. तेल तापलेलं आहे. आता हे आपण तळून बघूया. हे बघा, इतके मस्त झालेले आहेत, अगदी छान कुरकुरीत पण असे झालेले आहेत. हे बघा, आपले हे तळल्यानंतर बटाट्याच्या किसाचे पापड इतके मस्त झालेले आहेत. अगदी करून बघा, सगळ्यांना अगदी आवडतील. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.